नमस्कार मंडळी, आपलं स्वागत. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. गेल्या काही वर्षापासून मराठा आंदोलक हे मराठा आरक्षणासाठी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं आपल्याला आणि मराठा योद्धा, मराठा संघर्ष योद्धा ज्यांना संबोधलं जात असे मनोज जरांगे पाटील यांनी तर आपल्या जीवाची बाजी मराठा आरक्षणासाठी लावल्याचे आपण बघतोय. गेल्या दोन वर्षापासून त्यांनी अनेक वेळेस उपोषण केले आणि आता एकोणतीस ऑगस्टपासून मुंबई येथे त्यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू केलं. तीन आज उपोषणाचा पाचवा दिवस असतानाच मनोज जरांगे पाटील यांनी कालपासून पाणीही पिणं सोडल्याचं सांगितलं जातं आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन जे आहे ते आणखीन तीव्र होताना दिसतंय आणि आता गणपतीनंतर, गौरीनंतर पुन्हा आंदोलन तीव्र होण्याची शक्यता आहे. महिलांनीही या आंदोलकासाठी कंबर कसलेली आपल्याला दिसते. गौरीनंतर महिला आंदोलक या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणावर उतरण्याची शक्यता आहे आणि गेल्या पाच सहा वर्षापासून या आंदोलनाची धुराही महिला मोठ्या प्रमाणावर सांभाळत आहे. मराठा समाजाने जे छप्पन मोर्चे संपूर्ण महाराष्ट्राभर काढले त्यामध्ये महिला हीच या मोर्चाची आपण एक मुख्य भूमिका निभावताना आपण पाहिलेली आहे आणि आता पुन्हा एकदा महिला या आंदोलनामध्ये उतरण्याची शक्यता आहे आणि हे आंदोलन आता सरकारला झापणार की नाही आणि अशी परिस्थितीही निर्माण होण्याची शक्यता आहे. कोर्टाने एक दिवसाचं आंदोलनाची परवानगी दिली असतानाच पुन्हा सरकारला या आंदोलनासाठी वेळ वाढवून द्यावा लागला, कारण जंगा जरांगे पाटील हे आपल्या भूमिकेवर ठाम आहे. एकतर मला सरकारने गोळ्या घालून मारावे, अन्यथा मी उपोषण करून मराठा समाजासाठी, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मरण्यास तयार आहे अशी भूमिका घेतलेली आहे. ते आपल्या भूमिकेवर ठाम आहे. मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण द्यावे अशी त्यांची भूमिका ठाम आहे. तर दुसरीकडे सत्ताधारी जे आहेत त्यांना ओबीसी वर्गाला नाराज करायचं नाही आहे, त्यांना मताचं राजकारण करायचं असल्याने ओबीसी वर्गाला नाराज करून ते मराठा समाजाला आरक्षण देणार नाही. सध्याचे महायुतीचे प्रमुख आहेत, मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांची अगोदरची भूमिका आणि आताची भूमिका यामध्ये मोठा बदल झालेला आहे. जेव्हा ते विरोधी पक्ष पक्षात होते तेव्हा त्यांनी, जेव्हा उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे हे आरक्षण देऊ शकतात, मात्र त्यांची दे देण्याची मानसिकता नाही असा आरोप केला होता.
ओबीसीमध्ये आरक्षण देणं हे राज्य सरकारच्या हातामध्ये आहे आणि हे सरकार देत नाही असा त्यांचा एक व्हिडिओ गेल्या काही दिवसापासून व्हायरल होतोय. आणि आता ते मुख्यमंत्री असताना मी कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन काम करणार नाही, जे कायद्यात आहे ते मी करेल आणि मराठा समाजाला ओबीसीमध्ये घेणं हे का कायद्याच्या चौकटीत बसत नाही असं त्यांचं मत आहे. त्यामुळे ते आपण करावे करणार नाही अशीही त्यांची भूमिका सध्या दिसते. त्यामुळे हे सर्व सुरू असतानाच या मराठा आंदोलनाचं राजकारण होताना दिसतंय आपल्याला, कारण जे सत्ताधारी आहेत ते दोन्हीही वर्गाला घेऊन चालण्याच्या भूमिकेवर असून ओबीसी वर्ग आणि मराठा वर्ग या दोघाही घटकाला त्यांना नाराज करायचं नाही. तीच परिस्थिती विरोधी पक्षाने पक्षामध्येही आहे. जे विरोधी पक्षाचे घटक पक्ष आहेत महाविकास आघाडीचे, त्यांनीही हे आंदोलन एक बघ्याच्या भूमिकेमध्ये आहेत, ते या आंदोलनात उतरायला तयार नाही तर दुसरीकडे समर्थनही करायला तयार नाही. त्यामुळे मराठा आरक्षणाचं जे भिजत घोंगडं आहे ते गेल्या पंचेचाळीस वर्षापासून असंच आहे. अनेक मराठा मुख्यमंत्री होऊन गेलेले आहेत, मात्र मराठा समाजाला अद्यापही आरक्षण मिळालं नाही. दुसरीकडे मराठा समाजाला आरक्षण मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे. शिक्षण आणि नोकरीमध्ये हे आरक्षण अपेक्षित असतानाच मराठ्यांना राजकारणातही आरक्षण हवंय असा त्यांच्यावर आरोप होतोय. त्यामुळे हे आरक्षण मराठ्यांना गरजेचं असतानाच याचं राजकारण केलं जातंय, त्याला विरोध करण्याचा प्रयत्न केला जातोय. ओबीसी वर्गातूनही मोठा केवळ नेत्यांकडून विरोध होतोय. सर्वसामान्य ओबीसीला या आरक्षणाच्या विरोधाशी काही घेणे देणे नाही. ज्यांना केवळ राजकारण करायचं आहे असेच ओबीसी नेते मोर्चे काढण्याची, विरोध करण्याची आणि उपोषण करण्याची इशारे देत आहेत, हे आपण या ठिकाणी लक्षात घेणे गरजेचं आहे. कारण त्यांना या गोष्टीचं राजकारण करायचं आहे. ओबीसी वर्गाचा फायदा घेऊन त्यांना आपली पोळी, राजकारणाची पोळी भाजून घ्यायची, हीच परिस्थिती सध्या आपल्याला राजकारणामध्ये दिसते. मात्र मराठा समाजाला या आरक्षणाची गरज असताना अनेक मोर्चे, आता हे आंदोलन तीव्र होत असताना या संदर्भात सरकार आपल्याला गांभीर्याने दिसत नाही. कारण गेल्या दोन वर्षापूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी इशारा दिलेला आहे की मी आरक्षण आरक्षण घेतल्याशिवाय थांबणार नाही, अनेक उपोषणे केली. नंतर पुन्हा देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले, त्यानंतरही त्यांनी इशारा दिला की मला मराठा समाजासाठी आरक्षण हवं आहे. मात्र सरकारच्या वतीने कोणीही देवेंद्र फडणवीस असो की इतर मंत्री असो त्यांनी जरांगे पाटील आणि मराठा समाजाशी संपर्क साधला नाही. त्यामुळे शेवटी जरांगे पाटील यांना आंदोलनाचा निर्णय घ्यावा लागला आणि एकोणतीस ऑगस्टपासून पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू झालं. त्यामुळे मरा मुंबईची कोंडी होते असाही एक आरोप होतो. मराठा येथे येऊन धिंगाणा घालतायत हाही आरोप होतोय. मात्र काही अपवादात्मक परिस्थिती सोडल्यास एवढ्या मोठ्या प्रमाणात जर मराठा समाज येथे मुंबईमध्ये जात असेल तर थोडाफार प्रमाणात काहीतरी होणारच हे आपण गृहीतच धरलं पाहिजे. मात्र त्या तरीही मोठ्या प्रमाणावर मराठा समाजाने यापूर्वीच्या छप्पन मोर्चामध्ये शिस्त बाळगलेली दिसते आणि आताही मोठ्या प्रमाणावर शिस्त आहे. आणि हे सर्व सुरू असतानाच याचं राजकारण करून या मुद्द्याचं मराठा समाजाची असं वागतोय म्हणून आम्हाला लाज वाटते असाही वर्ग आहे जो राजकारणावर त्यांची पोळी भाजून घ्यायची आहे असा वर्ग या आंदोलनात आपल्याला स्टेटमेंट करताना दिसतो. मात्र आता मनोज जरांगे पाटील यांचा हा उपोषणाचा पाचवा दिवस असताना सरकार गांभीर्य नाही, केवळ बैठकावर बैठका सुरू आहे. त्यामुळे सरकारही या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अस्थिर होतंय का असं दिसतंय. कारण देवेंद्र फडणवीस हे सरकारमध्ये एकटे पडलेले आहेत. अजित पवार आणि एकनाथ शिंदे काही बोलायला तयार नाही. अमित शहाही मुंबई येथे येऊन गेले, मात्र तेही या संदर्भात जास्त काही बोलल्याचं आपल्याला जाणवत नाही. त्या त्यांनी केवळ मुंबईच्या मनपा आणि थोडाफार प्रमाणात आरक्षणावर चर्चा केली असावी, हे आंदोलन कसं हाताळायचं या संदर्भात चर्चा केलेली आहे. मात्र त्यांनीही या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस यांची कोंडी जी झालेली आहे त्यावर तोडगा काढण्याऐवजी एक देवेंद्र फडणवीस यांना एकटं पाडण्याचा प्रयत्न केला आहे का हे आपल्याला या ठिकाणी लक्षात घेण्याचं गरजेचं आहे. कारण हे महायुती सरकार जे आहे यामध्ये देवेंद्र फडणवीस हे भाजपचे मुख्यमंत्री आहेत, एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी हे दोन गट त्यांच्यासोबत आहेत. मात्र आता या प्रकरणामध्ये एकनाथ शिंदे यांनाही मुख्यमंत्रीपद हवं असल्याने, अजितदादा यांनाही मुख्यमंत्रीपद हवं असल्याने या आंदोलनाच्या माध्यमातून जर सरकार अस्थिर झालं तर देवेंद्र फडणवीस यांची खुर्ची जाऊन एकनाथ शिंदे किंवा अजितदादा यांना मिळू शकते, कारण यापूर्वी तसं घडलेलं आहे. भाजपाची मोठी संख्या असतानाही शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद दिलं गेलेलं आहे. ह्या गेल्या दोन अडीच वर्षापूर्वीचा आपल्याला इतिहास आपल्या डोळ्यासमोर आहे. तीच परिस्थिती यावेळीही उभा आली असता अजितदादा हे मुख्यमंत्रीपदाचा दावेदार होऊ शकतात किंवा एकनाथ शिंदे यांनाही मुख्यमंत्रीपद दिलं जाऊ शकतं. तर आरक्षणाच्या मुद्द्यावर आणि त्या अनुषंगाने होणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांचं पद जाऊ शकतं, जर हे आंदोलन चांगल्या पद्धतीने हाताळलं गेलं नाही आणि मनोज जरांगे पाटील यांनी जर माघार घेतली नाही ओबीसी आरक्षणाशिवाय, तर हे प्रकरण, हे आंदोलन हाताबाहेर जाण्याची शक्यता आहे आणि हे सरकार हे आंदोलन यशस्वीपणे हाताळलं नाही हा ठपका ठेवून देवेंद्र फडणवीस यांना या पदावरून हटवलं जाऊ शकतं, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि अशीच राजकीय वर्तुळामध्येही चर्चा सुरू झाली आहे. आपणही आपली प्रतिक्रिया नक्की कळवा की राज्यातील जे मराठा समाजाचं आंदोलन सुरू आहे त्यामुळे राज्यातील राजकारण हे आणि सरकार हे अस्थिर झालेलं आहे का आणि येणाऱ्या काळात होऊ शकतं का आणि पुन्हा एकदा मुख्यमंत्री बदलण्याची वेळ महाराष्ट्रामध्ये येऊ शकते का? आणि या संदर्भात जरांगे पाटील यांनीही देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप केलेला आहे की जर सरकार अस्थिर झालं तर याचं जबाबदारी ही सी एमवर असेल, असाही एक स्टेटमेंट आपण जरांगे पाटील यांचं काही दिवसापूर्वी ऐकलं. त्या अनुषंगाने ही सर्व परिस्थिती पाहता मराठा समाजाला आंदो मागणी करून मराठा आरक्षण द्यावे यासाठी मागणी करून अनेक दिवस होत असताना, अनेक वर्ष होत असताना सरकार नेहमीच ही झोपेच्या भूमिकेत असतं आणि आरक्षण झाल्यानंतर हे सरकार जागे होतं आहे का, अशीही आपण गेल्या अनेक दिवसापासून आपल्याला परिस्थिती दिसते. ऐनवेळेस या सरकारचे बैठका सत्र सुरू होतं, कायदा तज्ज्ञांचं अहवाल मागवणे सु सुरू होतं. ही परिस्थिती आपण गेल्या काही वर्षामध्ये बघतोय. मात्र सरकारला हे प्रकरण, हे आंदोलन गांभीर्याने घेतल्याशिवाय पर्याय नाही, अन्यथा महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन सुरूच राहणार आहे आणि जे सरकार आहे त्याला सरकार चालवणे कठीण होणार असून जो महाराष्ट्राचा सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून सरकारने प्रयत्न होणं अपेक्षित आहे ते न होता आंदोलन सांभाळण्यातच सरकारचा वेळ जाऊ शकतो, अशीच परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये आहे. आपणही आपली प्रतिक्रिया नक्की कळवा की देवेंद्र फडणवीस हे प्र जे आंदोलन सुरू आहे ते कसं हात हाताळतील, ते यशस्वी होतील का, की त्यांचं मुख्यमंत्रीपद जाईल, अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रात आहे का? या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद. थांबतो.